कष्ट करूनही वंचनेने पोळलेल्या गरिबाच्या नशिबात विपरीत आयुष्य येते. नृत्य करणारा मोर व पैशाचा जोर कायमस्वरूपी नसतो. काळ संपला की पिसारा व पसारा आटपावा लागतो. म्हणून नशिबाचे मालक व्हा, पण स्वाभिमान विकून लाचारीशी नतमस्तक होऊ नका. नमस्कार, मी shobha jagdale आपणासमोर काव्य सादर करीत आहे. काय निर्धारित करायचं? आयुष्यातील जीवनाच्या नागमोडी वळणावरून चालताना अनेक चढउतार पार करावे लागतात. मग स्पर्धेच्या अफाट गर्दीत चेंगरून जायचं की जीवनात संघर्ष करीत पुढे जायचं हे प्रत्येकानं निर्धारित करायचं असतं. स्वप्ने मोठी असावीत, पण कारणे नसावीत. मग हरवलेल्या स्वप्नांसाठी व्यर्थ झुरायचं की निर्धाराच्या अचूक बाणाने त्यांना वेधायचं हे प्रत्येकानं निर्धारित करायचं असतं. अनुभवाने उलगडणारे आयुष्याचे पान प्रत्येक गोष्टीचा सारांश देते. मग नीरस आयुष्यात शर्यतीचा कल्पनाजाल गुंफायचं की नैराश्याने आयुष्य संपवायचं हे प्रत्येकानं निर्धारित करायचं असतं. व्यसनांची सावली मुलांच्या आयुष्याला ग्रहण लावते. मग निर्व्यसनी राहून यशाच्या मार्गाने सुसाट धावायचं की व्यसनाधीन होऊन आयुष्याची राख रांगोळी करायची हे प्रत्येकानं निर्धारित करायचं असतं. आजूबाजूला चांगले वाईट प्रसंग आढळत असतात. मग कल्पकतेच्या आकाशात स्वप्नांच्या पंखांनी उत्तुंग भरारी घ्यायची की लोक काय म्हणतील म्हणून उड्डाण थांबवून आकांक्षेनं झपाटायचं हे प्रत्येकानं निर्धारित करायचं असतं. सुखाच्या डोहात कधी कधी दुःखाचं गढूळ पाणी शिरते. मग लता वृक्षांच्या अंगावर खेळणाऱ्या कळ्यांसारखं उमलायचं की डोळ्यातील घणांना मोकळी वाट देऊन दुःखद वणव्याने करपून जायचं हे प्रत्येकानं निर्धारित करायचं असतं. श्रमिकांच्या घामावर धनिकांच्या बागा फुलतात. मग स्वाभिमान गहाण ठेवून अपमानित होऊन झुकायचं की अहंकाराने मोडेल पण वाकणार नाही, म्हणून ताट मानेनं मिरवायचं हे प्रत्येकानं निर्धारित करायचं असतं. मित्रांनो, हे निर्धार तुमच्या मित्रांना जरूर शेअर करा. हे काव्य तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट करून कळवा आणि नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.